नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा अवकाली बारा क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली सत्तर क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती कल्याण अवकाली तीन क्विंटल जास्तीचा दर तीन हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती बारामती जळूची अवकाली आहे बारा क्विंटल जास्तीचा दर तीन हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे अवकाली दोनशे वीस क्विंटल जास्तीत दर तीन हजार सातशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली आहे आठशे ऐंशी आठशे चाळीस क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली एक हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये जात आहे. लोक.